हे बघा, मस्त आरामशीर बसू शकते मी.
इतकं मोठं आहे की नाही, पाहिलं? हाय, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. या ठिकाणी हा आमचा फ्रिज आहे आणि या ठिकाणी twenty five cubic, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty cubic, thirty one cubic. तर आमचा हा थर्टी वन किंवा थर्टी टू क्युबिकचा आहे आणि हल्ली येत नाहीत मोठे. चला, या ठिकाणी मी हा टेप घेऊन आलेले आहे. आपण आता मेजरमेंट करूया. असतील का हे? हे असं होतं. तर आपण हे खाली ठेवूया.
तर या फ्रीजची हाईट आहे एकाहत्तर इंचेस. बहात्तर इंचेसचा सहा फीट होतात, तर एक इंच कमी आहे सहा फीटला.
तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते या ठिकाणी. हे बघा, तर आपलं एकाहत्तर आलेलं आहे आणि ते फक्त एक इंच कमी आहे. सहा फूटचं हे हाईटचं आहे. तर पाहिलं, मी आता तुम्हाला मोजून दाखवलं. सहा फूटचं हे रेफ्रिजरेटर आहे आणि हा एल जीचा फ्रिज आहे. चला आपण आता बघूया फ्रिज. तर हा खूपच मोठा आहे. तर आपण आता ओपन करूया. हे बघा, तर यातले जे भांडे आहेत, ड्रॉवर वगैरे सगळे, आणि साईडचे सुद्धा या ठिकाणी साईडला सुद्धा कप्पे आहेत, ते सुद्धा मी काढून घेतलेत. सगळं सामान काढून आणि स्वच्छ धुवून आणि मग लावूया. आणि मी आता तुम्हाला दाखवते एक गंमत. तर हा माझा स्टेप स्टूल आहे, त्यावरती मी उभी राहते आता. <laughs> चला, स्टेप स्टूल घेतलेला आहे, यावरती आपण उभं राहू आणि मी तुम्हाला दाखवते किती मोठे आहे माझं फ्रिज बघा.
तर हे बघा, मी आता यावरती चढून आणि मस्तपैकी बसणार आहे. हे बघा, दिसली? हे बघा, मस्त आरामशीर बसू शकते मी.
इतकं मोठं आहे की नाही, पाहिलं? हाय,
हे बघा, एवढं मोठं आहे हे.
एवढं मोठं फ्रिज आहे माझं, पाहिलं? चला,
तर एवढं मोठं आहे हे, पाहिलं? तर मी सुद्धा बसू शकते यात. चला,
तर आपण आता उतरूया.
चला, सगळी भांडी धुतलीत, आपण ती घेऊन येऊ. तर आता चला, मी हे आणलेले आहेत भांडी, हे वाळलेत छान. तर आपण ही साईडची लावून घेऊयात आधी. तर हे बघा, या ठिकाणी या खाचा आहेत, तर या ठिकाणी असं बसला ताबडतोब, वेळ नाही लागत याला. या ग्लासेस इथे छान सोय केली आहे, म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी अटकवायची ग्लास त्या ठिकाणी तुम्ही ही ग्लास अटकवू शकता. तर जवळ घेऊ का, म्हणजे तुम्हाला दिसेल का? हे बघा, या ठिकाणी ह्या खाचा दिलेत, हो ना, या असं दिलेत, त्यानुसार मग तुम्ही हे फिट करायचं असतं. तर मी आता ही पहिल्या ह्याच्यात घालते, माझं हे पहिल्या ह्याच्यात होतं. हे बघा, अशा पद्धतीने खूपच जड आहेत. तर अशा पद्धतीने तीन कप्पे तुम्ही करू शकतात. हा एक कप्पा झाला, हा एक आणि हा एक. आपण हे असं मांडलं, हे बघा, ही ग्लास मात्र वेगळे. हे बघा, तुम्ही याची हाफ पण करू शकता. तर हे आपण आता इकडे अटकवणार आहोत. माझी या ठिकाणी असायची, माझं कसं लावलेलं आहे असं मी तुम्हाला दाखवते. तर हे असं, तर हा इतका मोठा कप्पा होतो, हो ना. आणि तुम्हाला पाहिजे तर हा तुम्ही पुढे सरकवा आणि असं मागे सरकवायचं, म्हणजे एवढं मोठं तुम्हाला स्पेस मिळते. चला, मी थोडी खाली लावली, तर सेम लेवलला पण तुम्ही लावू शकता आणि थोडी खाली लावू शकता. तर असं आहे. आणि हा कप्पा तुम्ही असं ओढून घेऊ शकता. तर असं हे आहे, कळालं? पाहिजे तर तुम्ही अजून खाली घेऊ शकता, पण इथल्या त्या दुधाचे कॅन असतात त्या खूप हायटेड असतात, त्यामुळे जागा ही तुम्हाला जास्त ठेवावी लागते. तुमच्या पद्धतीने तुम्हाला पाहिजे तसं ॲडजस्ट करू शकता. हे या ठिकाणी मोठी ट्यूबलाईट आहे, या साईडला पण ट्यूबलाईट आहे. आणि ह्या ग्लासेस लावलेत आपण, आणि हे मोठे मोठे ड्रॉवर आहेत.
हे बघा, दिसले. आणि हा खाली ड्रॉवर आहे मोठा सिंगल. आणि अजून एक गंमत दाखवायची तुम्हाला. आता तुम्हाला मी एक गंमत दाखवते. आता हा जो फ्रिज आहे हा हा जो फ्रिज आहे तो तीन डोअरचा आहे. आपण आता हे बंद करूया म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर हे दोन डोअर झाले, बरोबर. आणि इथे एक प्रेस करायचं बटन आहे, ओपन केलं की हा अजून एक कप्पा इथे. तर चला आपण आता ही भांडी जी आहे तर आपण आता ही भांडी लावून घेऊया याच्यात. हे बघा, हे अशा पद्धतीने याच्यात कोचायचं आहे. तसंच हे सुद्धा. आणि हा सगळ्यात मोठा आहे, दिसला का? तर मी तुम्हाला जवळून दाखवू का कशी सोय आहे ती. हे बघा, आणि हा खालचा आहे, मोठा आहे कप्पा. तर हा इथे हे बघा अशा पद्धतीने, आणि एकदम क्यूट असा हा एक इथे पण आहे, एकदम क्यूट. हे बघा, अगदी छोटूसा आहे हा. तर एक दोन तीन चार या ठिकाणी कप्पे आहेत आणि इकडे पण. आता हे पण आपण बसवूया. तर या ठिकाणी असं बसवायचं. इथे लिहिलेलं आहे butter cheese can storage bin. <laughs> तर कसं वाटलं तुम्हाला हा तिसरा डोअर? छान आहे ना? मला तर खूपच आवडलेलं आहे फ्रिज, खूपच सुंदर, इतकी स्पेस आहे खूपच. माझं तर म्हणजे अर्धा संसार यातच होता असं म्हटलं तरी चालेल. या ठिकाणी पाण्याची सोय आहे, फिल्टर वॉटर यातनं येतं. आणि या ठिकाणी चित्र आहे, दिसतंय तुम्हाला असं क्यूब. तर या ठिकाणी आईस पडतो. या ठिकाणी सगळं लिहिलेलं आहे त्यांनी, cube crush, refrigerator, freezer, fresh air filter, ice plus energy saving light, water filter, alarm lock असं बरंच दिलेलं आहे.
तर पुन्हा एकदा दाखवते. हे बघा, आता हे सगळे कप्पे लावून झाल्यानंतर आणि आता हे बघा, हे आतून पण ओपन होतं. तुम्हाला जर यातल्या वस्तू काढायच्यात आणि तुम्ही ऑलरेडी ओपन केले फ्रिज आणि तुम्हाला यातली पण वस्तू पाहिजे तर तुम्ही आतून सुद्धा काढू शकता. हे असं आणि हे असं भयंकर मोठं आहे हो ना. तर आता हे आपण ओपनच ठेवूया आणि मी तुम्हाला खालचं दाखवते. हा एक ड्रॉवर आहे आणि या ठिकाणी एक ड्रॉवर आहे, खूप मोठा आहे. हे बघा, एक बिल्लास दिसलं, एक बिल्लास. तर फ्रोझन वस्तू ज्या असतात त्या यात ठेवता येतात. तर बटर वगैरे खूप मोठा आहे फ्रीजरचा सेक्शन. कसं वाटलं तुम्हाला हा माझा फ्रिज?
हा आहे फ्रिजचा भाग आणि हा आहे फ्रीझरचा भाग. हा एवढा मोठा कप्पा, त्याच्यातले मी तुम्हाला कप्पे दाखवलेच. तर कसं वाटलं तुम्हाला हा माझा रेफ्रिजरेटर फ्रिज नक्की सांगा. आणि हा video आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना पण अमेरिकेमधील रेफ्रिजरेटर कसं असतं ते बघायला मिळेल. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच अमेरिकेमधील नवीन नवीन video पाहण्यासाठी. आणि तुम्ही माझे video कोणत्या सिटीमधून पाहत आहात तेही मला नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.